व्यवसायातील आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून संदीप अडसूळ या व्यावसायिकावर पिस्तुलातून गोळीबार केल्याची घटना 7 ऑक्टोबर 2022 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास माजिवडा येथे घडली होती. या घटनेत व्यावसायिकाला बरगडीवर गोळी लागल्यानं तो गंभीर जखमी झाला. दरम्यान या गुन्ह्यातील गोळीबार करणारा आरोपी प्रतीक शर्मा याला त्याच्या साथीदारांसह ठाणे क्राईम ब्रांच वागळे युनिटच्या पथकानं 25 डिसेंबर रोजी कोलशेत परिसरातून अटक केली. माजिवडा भागात संदीप अडसूळ हे व्यावसायिक आपल्या परिवारासह राहत आहेत. ते 7 ऑक्टोबर 2022 रोजी रात्री 8:40 सुमारास आपल्या घरासमोर उभे असताना एका अनोळखी इसमानं त्यांच्यावर पिस्तुलातून गोळी झाडली होती. ही गोळी अडसूळ यांच्या उजव्या बरगडीला लागल्यानं ते गंभीर जखमी झाले होते. तर घटनेनंतर गोळीबार करणाऱ्या इसमानं घटनास्थळावरून पळ काढला होता. ही गोळीबाराची घटना व्यवसायातील आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून झाल्याचं आणि फायरिंग प्रतीक शर्मा यानं त्याच्या साथीदारांच्या मदतीनं केल्याचं पोलीस तपासातून समोर आल्यानंतर या प्रकरणी कापूरबावडी पोलिसांनी हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला होता. तेव्हापासून फायरिंग करणारा आरोपी प्रतीक शर्मा हा त्याच्या साथीदारांसह सतत 2 वर्ष फरार होता. दरम्यान या गुन्ह्यातील आरोपी शर्मा हा कोलशेत परिसरात येणार असल्याची माहिती ठाणे क्राईम ब्रांच वागळे युनिटच्या पथकास बुधवारी मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी परिसरात सापळा लावून आरोपी प्रतीक शर्मा याच्यासह त्याचे साथीदार राजकुमार गोविंद हांडे, राहणार मनोरमा नगर ठाणे, आकांत पोवळे, तुषार दशरथ पवार, रोहित गंगोत्रे यांना अटक केली आहे. या गुन्ह्यातील आरोपींना तब्बल 2 वर्षांनी अटक करण्यात आली असून पुढील तपास क्राईम ब्रांच वागळे युनिटचं पथक करीत आहे.
अक्टूबर 2022 में पुलिस वडवली के एरिया में संदीप आडसुळ करके बांधकाम व्यावसायिक है, उनके ऊपर फायरिंग हुई थी. उसमें वो गंभीर रीत्या जख्मी हुए थे. उसमें यूनिट 5 के पुलिस निरीक्षक सलील भोसले और उनके टीम ने पैरेलल इन्वेस्टिगेशन करके, समांतर तपास करके अभी तक 5 आरोपी को अटक किया है. उसमें प्रतीक शर्मा, राजकुमार हांडे, आकांत पवळे, तुषार पवार और रोहित गंगोत्री, ये 5 आरोपी अभी तक अटक किया है. कोर्ट ने उनकी पुलिस कस्टडी रिमांड दी है. अभी ये गुन्हे के बारे में इनको जो आरोपी जो है उनको किसने सपोर्ट किया है और किसका किसका सहभाग है, ये इन्वेस्टिगेशन हम कर रहे हैं.
सर, किस वजह से फायरिंग की गई थी, क्या कुछ इन्फॉर्मेशन में बताया गया?
कंप्लेनेंट संदीप आडसूळ ये बांधकाम व्यवसायिक है और आरोपी जो है वो कंस्ट्रक्शन साइट पे काम करते हैं. उनका कुछ आर्थिक व्यवहार था, उसके वजह से ये गुनाह हुआ है.